निवडणूक कोणतीही असो, सोलापूरच्या राजकारणातील एकेकाळचे काँग्रेसचे ज्येष्ठ व मुरब्बी राजकीय नेते, कुशल संघटक, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचे विश्वासू सहकारी व अनेक शैक्षणिक व सामाजिक संस्थांचे आधारवड असलेले सुशीलकुमार शिंदे यांच्यानंतर प्रचार प्रमुखापासून ते पडद्यामागील सर्व सूत्रे हलविणारे नेते म्हणून स्वर्गीय विष्णुपंत तात्या कोठे यांच्याकडे किंगमेकर म्हणून पाहिले जात होते. तात्यांच्या हयातीत त्यांनी चाळीस ते पंचेचाळीस वर्षातील प्रत्येक निवडणुकीत सुशीलकुमार शिंदे यांच्या मागे सावलीसारखे उभे राहून आपली जबाबदारी नेटाने पार पाडीत असत. तात्यांना एकदा का जबाबदारी दिली की ते कसल्याही परिस्थितीत ती जबाबदारी तात्या यशस्वीरित्या पार पाडत असत. शिंदे राष्ट्रीय नेते होण्यामागे तात्यांचा मोठा त्याग आहे. कारण तात्यांनी त्यांच्या उभ्या आयुष्यात एकही निवडणूक न लढविता सुशीलकुमार शिंदे यांच्या संपर्क प्रमुखाची जबाबदारी काटेकोर आणि निस्वार्थपणे पार पाडली. बहुधा त्यामुळे तात्या म्हणजे प्रति सुशीलकुमार शिंदेच असे समीकरण तयार झाले होते. त्या काळी सुशीलकुमार शिंदे हे देशाच्या राजकारणात व्यस्त असताना सोलापुरातील नागरिकांच्या समस्यांचा निपटारा तात्याच करीत असत. ज्या कामात सुशीलकुमार शिंदेंची गरज भासेल त्यावेळीच शिंदेंना त्या कामाबाबत बोलत होते. सुशीलकुमार शिंदेंनी महानगरपालिकेची संपूर्ण जबाबदारी तात्यांच्या हातातच दिली होती. तात्या सांगेल त्यास उमेदवारी मिळत असे. तात्यांनी त्यांच्या चाळीस ते पंचेचाळीस वर्षाच्या राजकीय जीवनात अनेक तळागाळातील कार्यकर्त्यांना नगरसेवक आणि महापौर बनवले. तात्यांच्या मुरारजी पेठेतील राधाश्री बंगल्यावर दररोज दरबार भरत असे. इतकेच काय तर तात्यांनी ज्या कार्यकर्त्यांना घडवले ते दररोज सकाळी तात्यांच्या घरी जाऊन आशीर्वाद घेऊनच पुढे कामास लागत. तात्यांच्या काळात अनेकदा सोलापूर महानगरपालिकेत काँग्रेसची एक हाती सत्ता राखण्यास तात्यांचा मोठा वाटा होता. त्या काळात तात्यांनी अनेक शैक्षणिक तसेच सामाजिक संस्था उभ्या केल्या. दरम्यान सुशीलकुमार शिंदेंची कन्या प्रणिती शिंदे आमदार झाल्या तर तात्यांचे सुपुत्र महेश कोठे यांना पराभव पाहावा लागला. शिवसेनेकडून महेश कोठे हे प्रणिती शिंदेंच्या विरोधात निवडणूक लढवल्यापासून शिंदे आणि तात्यांमधील दुरावा वाढत गेला. तसेच महेश कोठे आणि समर्थकांकडून होत असलेल्या आग्रहामुळे तात्यांनी अखेर काँग्रेसला रामराम करीत शिवसेनेत प्रवेश केला. अशा रीतीने चाळीस ते पंचेचाळीस वर्षाची मैत्री कन्या व पुत्रप्रेमामुळे संपुष्टात आल्याचे सोलापूरकरांना पाहावयास मिळाले. जानेवारी दोन हजार सोळा मध्ये हृदयविकाराचा झटका येऊन विष्णुपंत तात्या कोठे यांचे निधन झाले. तात्यांनी काँग्रेस सोडल्यानंतर आजतागायत तात्यांची उणीव भरून काढणारा एकही नेता सोलापूरच्या काँग्रेस पक्षात निर्माण न झाल्याने सुशीलकुमार शिंदेंना अजूनही स्वर्गीय तात्यांची उणीव भासते हे मात्र नक्की.